जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी भारतीय परिवर्तन सेनेच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पाच हजार बेघर रहिवाशांना एक गुंठा जागेत घरे मिळावीत अशा मागणीसाठी महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. अध्यक्ष दीपक भाऊ ताठे यांनी मोर्चाचे नेतृत्व केले.
मित्रांनो, आज आपण पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आलेलो आहोत. इथे भारतीय परिवर्तन सेना यांचे अध्यक्ष दीपक भाऊ ताठे हे या ठिकाणी हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी घेऊन आलेले आहेत की महाराष्ट्राच्या राज्यातून जे बेघर लोक आहेत, जे इथे पुणे शहरामध्ये भाड्याने राहत आहेत, त्या लोकांसाठी त्यांना हक्काची घरे मिळावीत यासाठी ते पुणे जिल्हा अधिकारी का- कार्यालय येथे मोर्चा घेऊन आले आहेत. या संख्येने बहुसंख्येने महिला आणि पुरुष या ठिकाणी दाखल झाले होते. तर आज आपण थेट थेट दीपक भाऊ ताठे यांच्याशी आपण संवाद साधतो.
असं बस नाव पण येऊ द्या इकडचं
तर आपण या हजारोच्या संख्येने, शेकडोच्या संख्येने आपण आज या ठिकाणी महिला, पुरुष, महाराष्ट्र राज्यातून आलेले सर्व जे कर्मचारी आहेत, कामगार आहेत, हातावरचे पोटवाले आहेत, त्यांना हक्काची घरे मिळावी त्यासाठी आपण जिल्हाधिकारी धडक मोर्चा आणलेला आहे. तर आपण सांगा झाले.
खरं तर सर्वात महत्त्वाचा एक विषय की महाराष्ट्राच्या विविध भागातून उपजीविकेसाठी पुणे जिल्ह्यात वास्तव्यासाठी आलेली ही सर्व बेघर बांधव आहेत.
हो हो
ही सध्या भाड्याच्या घरात राहत आहेत, त्यांना स्वतःचं घर जागा नाही.
हो बरोबर.
आणि मग ज्या शासनाच्या मालकीच्या जमिनी आहेत, या सरकारी मालकीच्या शासनाच्या मालकीच्या जमिनीवर अशा बेघर लोकांनी सर्वे करून शासनाने प्रामाणिकपणानं बेघर लोकांना राहण्यासाठी हक्काचं घर जागा त्या ठिकाणी देणं अत्यंत आवश्यक आहे.
हो
परंतु शासन या सर्व प्रक्रियेवरती कुठलीही कायदेशीर भूमिकेत काम करत नाही आणि यवना अशी आंदोलनं चालू असताना आंदोलन करताना आणि त्या बेघर लोकांना सुद्धा न्याय देण्याच्या मानसिकतेमध्ये नाही.
हो बर
मग माझं एक म्हणणं आहे की जर समजा आम्हाला त्या ठिकाणी जागा द्यायची नव्हती तर चौदा नऊ दोन हजार बावीस रोजी हजारो बेघर लोकांची मोजणीची जी फी आहे, जी रक्कम आहे, शुल्क आहे, मोजणीची शुल्क, ती आपल्या जिल्हा प्रशासनाच्या आदेशानं शासनास भरली गेली.
हो ती घेतली. हो हो
मग आपण जिल्हा प्रशासनाने मोजणीचे पैसे भरण्यासंदर्भामध्ये आदेश का दिला?
का दिला? बरोबर,
प्रश्न आहे. आम्ही लाखो रुपये मोजणीचे पैसे भरले आणि लाखो रुपये मोजणीचे पैसे भरल्याच्या नंतर प्रशासन जाणीवपूर्वक त्या ठिकाणी टाळाटाळ करत असेल तर निश्चितपणानं आम्हाला त्या ठिकाणी उभं राहावं लागेल, पेटावं लागेल, पेटून उठावं लागेल.
भरलेले आहेत. हो, आम्हाला हो करत असेल तर हा. आणि भविष्यामध्ये तुम्ही तिथं आपलं काम जर नाही झालं तर मंत्रालयावर देखील आपण मोर्चा काढण्याची तयारी करताय.
नाही, त्या संदर्भामध्ये कसं आहे की त्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांना घेरणं, मंत्री महोदयांना येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्ही पत्राद्वारे कळवू, सांगू.
विचार केला जाईल. हा,
जर त्याच्यामध्ये नाही चांगल्या प्रकारचा रिझल्ट मिळाला तर वेळ प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आत्मदहनासारखं हजारो लोकांच्या उपस्थितीत तीव्र आंदोलन करू, हे मात्र आम्ही निश्चितपणानं आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी सांगू.
नाही झालं सांगतो. धन्यवाद सर. आज या ठिकाणी भारतीय परिवर्तन सेनेचे अध्यक्ष दीपक भाऊ ताठे आता यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे हजारोच्या संख्येने आम्ही बहुसंख्य लोक हे आत्मदहन करणार. शेकडोच्या संख्येने महिला पुरुष या ठिकाणी भारतीय परिवर्तन सेनेच्या वतीने आपण या ठिकाणी आलो आहोत. तर आपला विषय नेमका
महाराष्ट्राच्या विविध भागातून उपजीविकेसाठी पुणे जिल्ह्यामध्ये वास्तव्य करण्यासाठी आलेल्या बेघर लोकांना सरकारी जमिनीवर राहण्यासाठी एक गुंठा जागा द्या ही आमची मूळ मागणी आहे. आणि त्या मागणीच्या माध्यमातून आम्ही शासनाला, प्रशासनाला महसूल खात्यामध्ये आम्ही लाखोच्या संख्ये लाखो रुपये आम्ही शासनास भरले आहेत मोजणीची फी.
हो
मुक्काम पोस्ट मौजे चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे, गट नंबर पाचशे एक्क्याण्णव चारशे चौऱ्याहत्तर एकशे बेचाळीस ही ती जागा आहे, सरकारी जागा. आणि आम्हाला शासनाकडून एवढीच अपेक्षा आहे की ती जागा, ती जमीन आम्हाला बेघर लोकांना देण्यात यावी. आम्ही घरकुलासाठी ती जमीन मागतो आहे. जर आमची मागणी जर कुठल्याही प्रकारे त्यांनी जर त्याच्यामध्ये जर हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हजारोच्या संख्येने आम्ही सर्व बेघर लोक या ठिकाणी आत्मदहन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आत्मदहन करणार आहोत आणि हे निश्चित झालेलं आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय असा इशारा, हा इशारा खणखणीत इशारा तुम्ही देत आहात,
कारण आम्ही मोदीचे शासनाला पैसे भरलेले आहेत आणि हा आमचा तीव्र इशारा आहे.
हो.
भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा.
परिवर्तन विजय. तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद.